Good morning, Shubhada's ब्लॉगने सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. आज आहे रविवार, संडे. संडे असले तरी कामं काही कमी नसतात आपल्याला, कामं तर चालूच असतात. आता 3 तारखेला माझ्या नातवाचा बड्डे आहे, तर त्याची काही तयारी करायची. आज जाऊ आम्ही थोडं, हो पहिला बड्डे, त्याच्यामुळे पहिला बड्डे आहे, 1 वर्षाचा पूर्ण होईल तो, त्याच्यामुळे आता बड्डे जरा जोरातच आहे.
पहिला बर्थडे. व्यवस्थित सांग ना.
<laughs> त्याच्यामुळे आता बाहेर जाऊ आम्ही दोघंही. आज ह्यांनाही सुट्टी आहे आणि तर त्याला काही थोडे गिफ्ट बिफ्ट घ्यायचं आहे. बघू आता काय होतं ते तुम्हाला आम्ही दाखवूच, पण गिफ्ट सस्पेन्स राहणार आहे. गिफ्ट आम्ही त्या दिवशीच तुम्हाला दिसेल काय घेतलं काय नाही ते. आता थोडीफार तयारी चालू आहे. मगाशी मी चहा केला होता, पण ह्यांना अगदी थोडाच मिळाला आहे, त्याच्यामुळे मी पुन्हा चहा टाकलेला आहे. आता त्यांना चहा देते मी. या सगळेजण चहा प्यायला. आणि आता हिने शेव आणलेली आहे, तर पोहे करण्यासाठी पोह्यावर शेव, त्यासाठी आता शेव आणलेली आहे, बारीक शेव. आता पोह्याची तयारी, नाश्त्याची तयारी करायची, तर नाश्ता करेन मी. स्वयंपाक करून ठेवलाय, आता फक्त नाश्ताच राहिलाय. कपडे पण झालेले आहेत, त्यांना विचारते आता चहा होतो का, चहा होते आता. त्यांना चहा देते आता. आता थोडं बाहेर जाऊन येतो, पाऊस पण चालू आहे. आता फार जोरात पाऊस येऊन गेला, भुरूभुरू चालू आहे आता सध्या. आता तयार झालो आम्ही दोघं पण, निघतोय आता.
चल घे पिशवी, चल.
चला घेते पिशवी घेते. नाही बंद करते ना मी, गॅस चालू आहे पण बंद करते आता. पिशवी घेतली आता, आता निघतो आम्ही आता. TV पण बंद करते. बाहेर जाताना सगळे दरवाजे, लाईट, फॅन सगळंच बंद करावं लागते. चपला निघाले आता. बघा पाऊस आहे, पाऊस पडलेला आहे. हे बघा पाऊस. तो आम्ही फोर व्हीलरमधनंच निघालो आहे. आम्ही दोघी पार्लरमध्ये जाऊन हेअर कट करून घरी निघालो आहे. हे बघा भाजी पण घेतली आहे. घरी भाजी काहीच नव्हती, आता भाजी पण घेतली आहे. इतके वर्ष स्वतःच्या पार्लरमध्ये मी हेअर कट करायची स्वतःच, आता दुसऱ्यांच्या पार्लरमध्ये जाऊन मी हेअर कट केलेला आहे. आता मी मैत्रिणींनो, आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. बाहेर जाऊन आलो, जरा हेअरकट बिअरकट केला माझा आणि लेकीचाही हेअरकट केला आहे. <clears throat> दिसतो का जरा चेंज म्हणून. तिचे लांब केस होते खूप, त्याच्यामुळे तिचे काही खूप कमी केले नाहीत, पण माझे केलेत जास्त. आधीच छोटे आणि त्यातनं पुन्हा अजून छोटे केलेत. तर आता कुकर लावला आहे, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, वरणफळं करायचे. आता हे कणिक तिंबून घेते आणि खूप दिवसांनी मी आज करते वरणफळं. कोण चकोले म्हणतं, अजून आम्ही वरणफळ करतो म्हणतो. अजून काय म्हणतात की चकोले, अजून काय म्हणतात?
डाळ ढोकळी.
डाळ ढोकळे, हां डाळ ढोकळे पण म्हणतात वाटतं. तर आम्ही म्हणतो वरणातली फळं. आता ती करते, आता कणिक तिंबते आता, तोपर्यंत तिकडे कुकर होतच आहे. आज माझा look change केला आहे, आता शॉर्ट केले. कसा वाटतो हा लुक सांगा तुम्ही कमेंट्समध्ये. आता बांधून टाकते, स्वयंपाकात मध्ये मध्ये केस येतात त्यामुळे वरती बांधलेलेच बरे. हात धुवून घेते, केसांचे हात, केसाचे हात म्हटलं. आज पप्पाला आवडेल म्हणतील हा
अजून कापायचे होते म्हणे.
नाही का, आज म्हणतील नाही बघ व्यवस्थित कापले, मागच्या वेळेस मी थोडेच कापले होते ना, म्हणजे काय अजून कापायचे होते, आज मी त्याच्यामुळे थोडे जास्त कापलेत. नाही तर मागच्या वेळेस कापून आल्यानंतर चालले होते किरकिर किरकिर किरकिर. मी याच्यात मीठ घातलं का नाही?
पिठामध्ये मीठ घालून घेतले. त्यात हे जिरे हे नको ना गं, ओवा जिरे घालायचे का थोडं चक्कोल्या ह्याच्या? ओ
काही चालतं पप्पांच्या हिशोबाने कर.
नाही, म्हणजे कसं पिठामध्ये ओवा, या पिठामध्ये मी काय करते, थोडा ओवा घालते, म्हणजे पचायला पण हे हलकं. आणि जिरे पण घालते थोडे. पप्पा आले असतील बघ, उघडू का आता? बघू ह्यांची काय रिॲक्शन आहे. बघू आता रिॲक्शन काय आहे.
माझं का तुमचं? माझ्या
हा, चला हे तिंबून ठेवते. आणि माझी लेक म्हणली मी बसल्या बसल्या लाटून ठेवते म्हणली, म्हणजे सोपं जाईल मला पटापट करायला. या तुम्ही आता वरणपोळ खायला. चला तर भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.